SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कुणाल कामरा याने तयार केलेल्या गाण्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण चांगलेच तापलेले असून येथे पडसाद उल्हासनगरमध्ये उमटले आहेत. उल्हासनगर शहरातील खासदार कार्यालयाच्या बाहेर शिवसैनिकांनी कुणाल कामराचा फोटो जाळून निषेध व्यक्त केलाय. यावेळी महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, उपजिल्हा प्रमुख दिलीप गायकवाड, उपशहर प्रमुख बाळा श्रीखंडे यांसह महिला आघाडी, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुणाल कामरा नावाचा हरामखोर आमच्या नेतृत्वावर आरोप करतो, त्यांची बदनामी करतो. कुणाल कामराचा उल्हासनगर शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. आणि कुणाल कामरासारखे असे कोणी असतील बरगळ वकणारे, त्या कुणाल कामरासारख्यांना आम्ही इशारा देतो की इथून पुढे कोणीही आमच्या नेतृत्वाबद्दल काय बोललं तर लक्षात ठेवा, गाठ तुमची शिवसेनेशी आहे. शिवसेना तुम्हाला सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही, ही याद राखा. आमच्या नेतृत्वावर कोणी काय बोललं तर आम्ही सहन करणार नाही, हेही लक्षात ठेवा. शिव
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.